पावसाळ्यात पिकनिक स्पॉटवर रील बनवणं एका रील स्टारच्या जीवावर बेतलंय. अन्वी कामदार हिचा तीनशे पन्नास फूट खोल दरीमध्ये पडून मृत्यू झालाय. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यात अन्वी तिच्या मित्रांसोबत फिरायला आली होती. कुंभे धबधब्याजवळ असलेल्या छोट्या सुळ्यावर जाऊन ती रील बनवत होती. तिथं तिचा पाय निसटला. या अपघातात अन्वी तीनशे पन्नास फूट खोल दरीमध्ये पडली. अन्वी खाली पडल्यानंतर लगेचच रेस्क्यू टीम घटनास्थळी पोहोचली. दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालं. पुढच्या पंधरा मिनिटांमध्ये रेस्क्यू टीम अन्वीजवळ पोहोचली. त्यावेळी तिचा मृत्यू झाल्याचं वाटलं होतं. रेस्क्यू टीमकडून अन्वीचा श्वास तपासण्यात आला तेव्हा ती जिवंत असल्याचं लक्षात आलं. आवाज दिल्यानंतर अन्वी हलक्या आवाजात साथ देत होती. यानंतर लगेचच अवनीला स्ट्रेचरवर बांधण्यात आलं. रेस्क्यू टीमनं अन्वीला एकशे वीस मीटर अंतरापर्यंत हाताने उचलून आणलं. यानंतर दोरीच्या साहाय्यानं तिला दोनशे ते अडीचशे फूट उंच कड्यावरून वर आणलं गेलं. वर आणल्यानंतर अन्वीला माणगाव तालुक्याच्या शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं, पण उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालाय.